हरे कृष्णा. आजच्या प्रातःकालीन नामस्मरण आणि संतवाणी या सर्व भक्तांचं हार्दिक स्वागत आहे. आज श्री रसिकानंद प्रभू यांचा तिरोभाव दिवस आहे. यांच्यावर आज आपले प्रिय डॉक्टर ब्रिजेश प्रभूजी आपल्याला एक सुंदरसं प्रवचन देणार आहे. तर मी त्यांचं स्वागत करतो. डॉक्टर ब्रिजेश प्रभूजी, आपलं स्वागत आहे. हरी बोल.
हरि बोल. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. नमः ओम विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिन इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. हे कृष्ण करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते. तपत कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. वाच्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा. सर्व भक्तांच्या चरणी माझे दंडवत प्रणाम. कृपया प्रभूजी भजन शेअर करावं. जे अनिल प्रेम धन करुणा प्रचूर हेन प्रभु कोथा गेला आचार्य ठाकूर. जे अनिल प्रेम धन करुणा प्रचूर हे न प्रभु कोथा गेला आचार्य ठाकूर, कहा मोर स्वरूप रूप, कहा सनातन, कहा रास रघुनाथ, पतित पावन, कहा मोर भट्ट युग, कहा कविराज, एक काले कोथा गेला गोरा नटराज, पाषाणे कुटीबो माथा अनले पशीब, गौरांग गुणेर निधी कोथा गेले पाबो, से सब संगीर संगे कैला विलास, से संग पाइया काटे नरोत्तम दास, जे अनिल प्रेम धन करुणा प्रचुर, हेन प्रभु कोथा गेला आचार्य ठाकूर. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा. तर आज आपण श्री रसिकानंद प्रभू यांचा जो अंतर्धान दिवस आहे त्याबद्दल आपण आज इकडे चर्चा करणार आहोत. तर रसिकानंद यांचे जे गुरु होते त्यांचं नाव होतं श्यामानंद, आणि त्यांचा आदेश त्यांनी मानून रसिकानंदांनी जवळजवळ 16 वर्ष या पृथ्वी तलावर गौरांग सुंदर असा संदेश दिला आणि नंतर ते रेमुना या स्थळाच्या गोपीनाथ भगवंत यांच्या चरण कमळातून आपल्या त्यांनी स्वतःच जे काही आयुष्य होतं ते भगवंतासाठी वेचलं होतं.
तर फाल्गुन महिन्यातील शुक्ल पंधरवाड्यातल्या पहिल्या दिवशी 1652 साली 1574 शके 1574 रोजी रसिकानंद हे आपल्या गावातून, त्यांच्या गावाचं नाव होतं सांता, या गावातून कोणालाही न सांगता ते त्या गावातून निघून गेले, रेमुनाकडे निघून गेले होते. आणि तिथे पोहोचून त्यांनी कृष्ण कथेवर तेथील उपस्थित असलेल्या काही भक्तांशी त्यांनी चर्चा केली आणि त्यांनी सर्वांना श्रीकृष्णाची म्हणजे भगवंताची भक्तिभावाने सेवा करण्याची त्यांनी सूचना केली होती. आणि मग त्यांनी संकीर्तनाला जी सुरुवात होती ती करण्याची विनंती करून त्यांनी गोपीनाथाच्या मंदिरामध्ये प्रवेश केला आणि क्षीरचोरा गोपीनाथाच्या चरण कमळांना स्पर्श करून त्यांनी अंतिम आश्रयामध्ये प्रवेश केला होता. तर ही थोडक्यात त्यांची ओळख झालेली आहे. आता आपण पूर्णपणे त्यांचं आयुष्य काय आहे त्याच्याबद्दल आपण थोडं चर्चा करणार आहोत. तर रसिकानंद प्रभू यांची जी समाधी आहे ती रेमुना येथील क्षीरचोरा गोपीनाथ मंदिरामध्ये आहे आणि तिथूनच मुख्य द्वारातून जाताना उजवीकडे जी समाधी आहे आणि डावीकडे मंदिर आणि सरळ विशेष अशी प्रशासकीय कार्यालय त्या मंदिराची आहेत. तर त्यांच्या आयुष्याबद्दल आपल्याला जर चर्चा करायची असेल तर त्यांचा जन्म हा 1590च्या दरम्यानमध्ये कार्तिक महिन्यात शुक्ल पक्ष पंधरवड्याच्या दिवशी दिवाळीच्या रात्री जेव्हा सगळी घरं म्हणजे सगळ्या घरांमध्ये दिवे लावले जातात, दीप प्रज्वलन केलं जातं, त्यावेळी रसिकानंदांनी या जगामध्ये अवतरण केलं, त्यांचा जन्म झाला. आणि त्यांच्या वडिलांचं नाव होतं अच्युत देव. आणि हे अच्युत देव साधे सुधे नव्हते, हे अच्युत देव कोण होते तर रोहिणी या प्रदेशाचे ते राजा होते. रोहिणी आणि रायणी हे गाव मल्लभूमी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या देशामध्ये वसलेलं होतं. म्हणजे तिकडचं जे काही म्हणतो ना आपण स्पेशालिटी अशी म्हणतो, ती कशासाठी प्रसिद्ध होतं तर ती मल्लभूमी म्हणून ओळखली जात होती. आणि ते जे गाव होतं ते एका बाजूला सुवर्णरेखा नदीने वेढलं गेलं होतं. आता सुवर्णरेखा या नदीचं नाव कशा पद्धतीने पडलंय त्याच्याबद्दल आपण बघूया. तर सुवर्णरेखा म्हणजे काय, तर सुवर्ण म्हणजे सोनं किंवा सोनेरी आणि रेखा म्हणजे एक रेषा. तर या सुवर्णरेखा या नदीने सर्व स्थानिक लोकांची पाप धुवून टाकली होती. आणि रायनीजवळ बाराईता नावाचं एक दुसरं गाव होतं ज्याच्या बाजूनी डोलंग अशी नदी वाहते, त्याच्या काठावर सुंदर अशा बागा आहेत.
आणि राजा अच्युत देवाने अतिशय प्रेमाने आपली प्रजा त्या काळी सांभाळली होती आणि राजाचे जे संस्कार होते ते निष्कलंकपणे ते पाळण्यासाठी त्यांची प्रजा जी होती ती आतुर होती आणि तेवढी ती राजाची जी आज्ञा होती ती पाळत होती. रायनी गावामध्ये राजा अच्युता जे होते त्यांचा जो मुलगा हा पूर्वेकडील आकाशामध्ये म्हणजे जेव्हा सूर्य उगवत होता त्यावेळेला ते प्रकट झाले आणि लोकांना अतिशय आनंद झाला होता. आणि त्यांचंच नाव रसिकानंद आणि मुरारी या दोन्ही नावांनी ते ओळखले जात होते. त्यांचं जे तारुण्य होतं त्याच्याबद्दल चर्चा करण्यापूर्वी आपण सर्वात आधी ते लहान वयातच सर्व शास्त्रांमध्ये पारंगत झाले होते आणि ते त्यांच्या आई वडिलांचा, विशेषतः त्यांच्या आईचा, म्हणजे त्यांच्या आईचं नाव होतं भवानी, त्यांच्यावर त्यांचं अतिशय प्रेम होतं आणि त्यांच्या वडिलांनी त्यांना लहान वयातच त्यांचं लग्न लावून दिलं होतं. आणि या मुरारी यांचं जे लग्न लहानपणी झालं होतं, त्यांच्या पत्नीचं जे नाव होतं ते श्यामदासी. आणि ही जी त्यांची पत्नी होती ही अतिशय चारित्र्यवान अशी होती आणि ती सुवर्णरेखा नदीच्या काठावर असलेल्या एका गावाची, म्हणजे त्याचं नाव होतं घोंटाशिला, या गावची ती रहिवासी होती, जिथे पूर्वीच्या काळामध्ये पांडव हे राहिले होते, वनवासामध्ये राहिले होते. अशा या मुरारींची आपल्या गुरूंची भेट झाली आणि ती गुरूंची जी भेट झाली ती म्हणजे एका आध्यात्मिक गुरूंच्या चरणकमळाचे आश्रय घेण्या इतके भाग्यवान ते होते. आणि ते ह्या विचारातच होते की असं माझं जे काही आश्रय घेण्याचं आहे तेव्हा ते किती भाग्यवान आणि ते कधी होईल याचा विचार करत असतानाच त्यांना त्यांच्या गुरुची भेट झाली होती. आणि त्याच वेळेला एक आकाशवाणी अशी झाली होती की चिंता नको, तू श्यामानंदांचा शिष्य होशील, अशा पद्धतीची आकाशवाणी देखील झाली होती. आणि ही आकाशवाणी ऐकून रसिक मुरारी अतिशय आनंदित झाले होते आणि जप करत असल्याप्रमाणे श्यामानंद नावाचा वारंवार ते आपण म्हणतो ना जप करू लागले, ते वारंवार त्याचं नाव गुणगुणू लागले. तर श्यामानंद पंडित हे श्यामानंदांचं नाम जपाने त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहून लागल्याने त्यांची उत्कंठा कमी न होता क्षणोक्षणी ती वाढत होती आणि त्यांची अशी अवस्था झाली होती की त्यांनी बहुतेक रात्र न झोपताच घालवल्या होत्या आणि आपल्याला स्वामी श्यामानंद हे बोलवतील आणि शेवटी त्या दिशेने, पहाटेच्या दिशेने ते स्वप्नांच्या भूमीकडे निघून गेले आणि तिथे त्यांना त्यांचे आध्यात्मिक गुरु आणि त्यांची जी म्हणतो ना आपण त्यांचं एक प्रकारचं वलय आणि त्यांची जी कृपेची त्यांना एक आकृती त्यांना दिसली.
हसत हसत श्यामानंदांनी त्यांना सांगितलं की उद्या पूर्वेचे आकाश, म्हणजे आपण थोडक्यात त्याला असं म्हणू शकतो की जेव्हा तांबडं फुटेल तेव्हा तुम्ही मला प्राप्त करू शकाल, असं म्हणून श्यामानंद अंतर्धान पावले होते. आणि रसिकानंदांचं हृदय हे परमानंदाने ओसंडून वाहू लागलं होतं. मग सकाळच्या पहिल्या प्रहराला, म्हणजे आपण म्हणू शकतो की पहाटे किरणांनी जेव्हा आकाश हे प्रकाशमय होतं, त्यावेळेला मुरारी त्यांच्या गुरूंची वाट बघत बसले होते. आणि काही काळानी, काही वेळानीच श्यामानंद हे सूर्यासारखे त्यांना दिसले आणि श्री किशोरदास आणि इतर शिष्यांनी वेढलेले ते होते आणि जवळ ते त्यांच्या जवळ आले. त्यांचा जो हसरा चेहरा होता तो कमळाच्या फुलासारखा होता आणि जे आपल्या सूर्याला अभिवादन करण्यासाठी ते उघडतात, म्हणजे त्यांनी इकडे एक प्रकारची अशी म्हणतो ना तुलना केली आहे की जसं कमळ उमलतं, ते कमळ का उमलतं, तर ते सूर्याला नमस्कार करण्यासाठी, सूर्याला स्वागत करण्यासाठी ते उमलत असतं. आणि त्याच पद्धतीने इथे त्यांचे गुरु त्यांच्या समोर उपस्थित झाले होते आणि त्यांच्या आनंद चेहऱ्यावरचा जो आनंद आहे तो गगनात मावत नव्हता. आणि अशा पद्धतीने त्यांच्या मुखातून श्रीकृष्ण चैतन्य नित्यानंद, श्रीकृष्ण चैतन्य नित्यानंद, श्रीकृष्ण चैतन्य नित्यानंद या मधुर नादानी त्यांचं जय जयकार होत होता. नितांत प्रेमामध्ये लीन होऊन ते आकाशात ज्याप्रमाणे ढग फिरतात तसे त्या वाटेवरून ते पुढे पुढे जाऊ लागले. आणि त्याच वेळेला रसिकाने हे जे दिव्य स्वरूप पाहिलं तेव्हा ते त्यांच्या चरण कमळाला स्पर्श करण्यासाठी खाली वाकले आणि मोठ्या आनंदभराने श्यामानंदांनी त्यांना त्यांच्या मिठीमध्ये घेतले आणि त्यांच्या आनंद अश्रूंनी त्यांना आंघोळच घातली. तर त्यांनी जो काही उपदेश केला तेव्हा रसिका मुरारी यांना वाटलं होतं की ते या विश्वातील सर्वात असे भाग्यवंत आहेत. एका शुभ दिवशी श्यामानंद यांनी रसिका आणि त्यांच्या पत्नीला राधा कृष्ण या मंत्राने दीक्षा दिली आणि त्यानंतर रसिकानंद यांनी आपल्या गुरूंसोबत प्रवास सुरू केला आणि त्या काळामध्ये ते अतिशय त्यांचे जिव्हाळ्याचे असे शिष्य बनले होते. आणि त्यानंतर श्यामानंदांनी त्यांना श्री गोपी वल्लभपूर येथे श्री राधा गोविंद देवाची सेवा बहाल केली होती. रसिकानंद यांच्या प्रभुत्वाने सेवेमध्ये ते पूर्णपणे गुंतले आणि भक्त त्यांच्या उत्कृष्ट सेवेने मोहित झाले होते.
गोपी वल्लभपूर आणि इतर ठिकाणी त्यांनी श्री गौर नित्यानंदांचा संदेश हा गांभीर्याने देण्यास सुरुवात केली आणि इतरांना देखील तो संदेश गांभीर्याने घेण्यास सुरुवात केली होती. आणि त्यांच्या प्रभावामुळे अनेक नास्तिक आणि अविश्वासू श्री गौर नित्यानंदांच्या भक्तीमध्ये रूपांतरित झाले होते आणि त्या भक्तीमध्ये ते ओसांडून वाहून देखील लागले होते. रसिकानंदांच्या उपदेशाच्या जबरदस्त प्रभावाने तिथे असलेले अनेक बदमाश, दरोडेखोर आणि नास्तिक त्यांच्या पापी कृत्यांपासून मुक्त झाले होते आणि त्यांना त्यांची दया प्राप्त झाली होती. आणि त्यांनी आपल्या शिष्यांच्या सहवासामध्ये गावोगाव फिरत जो भक्तीचा जो आपण म्हणतो ना दागिना असतो तो वाटण्यास सुरुवात केली होती. एक विशेष अशी गोष्ट त्यांच्याबाबत सांगायची ती म्हणजे एके दिवशी एका त्यांच्या विरोधकांनी त्यांच्या नाशासाठी पाठवलेल्या एका जंगली हत्तीचं रूपांतर, म्हणजे तो जो हत्ती होता ना तो त्यांना मारण्यासाठी पाठवला होता. आणि तेव्हा त्यांनी जो हरे कृष्ण असा मंत्र म्हटला आणि त्यांनी त्या हत्तीचं रूपांतर शिष्यामध्ये केलं होतं आणि त्यांनी त्या हत्तीला कृष्ण आणि वैष्णवांच्या सेवेमध्ये गुंतवून टाकलं होतं. हत्तीला पाठवणाऱ्या त्या दुष्ट मनुष्याला आपली चूक कळल्याबरोबर तो त्यांच्या चरणी लीन झाला. रसिकानंद देवांच्या सहवासाने भौतिक अस्तित्वाच्या महासागरातून बाहेर काढलेल्या सजीवांची संख्या ही मोजणं अशक्य झालेलं होतं. पवित्र नामाच्या जपाने ते नेहमीच मदमस्त असायचे आणि त्यांच्या असामान्य गुणांबद्दल ऐकून कोणीही भारावून जात होत. वैद्यनाथ भांज नावाचा एक मयूरभंजचा राजा, गजपती म्हणून ओळखला जाणारा पातशपूरचा राजा आणि मोयनाचा राजा चंद्रभानू यासारख्या अनेक सद्गुणी राजांनी, जमीनदारांनी त्यांचा आश्रय घेतला होता आणि त्यांचे जे चरणकमळ होते त्यांचा ते सदोदित तिकडे नमन करत होते. त्या धर्मनिष्ठ आणि थोर सज्जनांच्या बद्दल काय, तर अजून जे पापी जमीनदार होते, भीम, सुबा, अहमद बेग आणि दुष्ट नास्तिक श्रीकर यांनी देखील त्यांच्या चरण कमळाशी आत्मसमर्पण केलं होतं. आणि तशाच पद्धतीने रसिकानंदांनी अतींद्रिय प्रभावाने जो आपण आधी नमूद केलेला होता तो हत्ती देखील त्यांनी काबूमध्ये आणला होता आणि तो पुढे रसिकानंदांचा एक सेवक म्हणून ओळखला गेला होता. गोपाल, त्याचं नाव होतं गोपाल दास म्हणून. आणि नंतर दोन जंगली वाघांनी देखील यांच्या सहवासामुळे उग्र स्वभाव सोडून दिला होता. तर एकेकाळी म्हणजे एके वर्षी भगवान जगन्नाथाच्या रथयात्रेच्या उत्सवादरम्यान रसिकानंद देव देशामध्ये कुठेतरी उपदेश करत फिरत होते, परंतु जेव्हा रथयात्रेची वेळ आली होती हे लक्षात येताच त्यांनी सर्व काही सोडलं आणि या वेळेमध्ये नीलाकला येथे येण्यासाठी ते वाऱ्याप्रमाणे धावले. पण तितक्यात उत्सवाला सुरुवात झाली होती आणि भगवान जगन्नाथ त्यांना त्यांचे प्रिय भक्त रसिकानंद यांच्यापासून परस्पर वेगळेपण असं जाणवलं होतं. त्यांनी रथ थांबवण्यास ते कारणीभूत ठरले. म्हणजे काय, उत्सवाला सुरुवात झाली होती आणि त्यांच्यासाठी म्हणून हे रथ थांबले गेले होते. राजाने रथाला ढकलण्यासाठी आपल्या हत्तींना बोलवले तरी कुठल्याही परिस्थितीमध्ये जगन्नाथाचे रथ जे होते ते एक इंच देखील हलू शकत नव्हते. तेव्हा भगवान जगन्नाथाने राजाला हताश केले आणि ते बघून त्यांनी सांगितलं की ते भगवान जगन्नाथ हे राजाला सांगतात की ते त्यांचा भक्त रसिक याची वाट बघत आहेत. आणि नंतर रसिकानंद देवांचं आगमन झालं आणि ते त्यांच्याबरोबर अनेक रेशमी वस्त्र आणि इतर भेटवस्तू भगवान जगन्नाथासाठी घेऊन आले आणि भगवान जगन्नाथासमोर त्यांनी साक्षात दंडवत अर्पण करण्यासाठी ते खाली पडले आणि राजाने त्यांना विनंती केली की ज्याप्रमाणे गाडी म्हणजे जो रथ आहे आकाशामध्ये, म्हणजे आकाशामध्ये ज्याप्रमाणे ढग फिरतात आणि अत्यंत सहजतेने फिरत असतात त्या पद्धतीने हे रथ चालू दे, अशा पद्धतीने त्यांनी रसिकानंद यांना विनंती केली आणि ती विनंती त्यांनी मानून त्यांनी त्या रथाला जे दोर बांधलेले असतात ते दोर ओढायला सुरुवात केली. नंतर राजाने रसिकानंदांना जमिनीची देणगी स्वीकारण्यासाठी देखील विनंती केली होती आणि त्याच्या नंतर त्यांनी एक मंदिर स्थापन केलं होतं. रसिकानंदांनी फुलतोटा मठ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या जागेची विनंती केली आणि आताच्या परिस्थितीमध्ये त्याला कुंजा मठ म्हणून ओळखलं जातं. तेथे त्यांनी श्री बट कृष्णाची देवता स्थापन केली होती आणि देवता आता श्री श्री राधा रसिका राय म्हणून ओळखली जाते. तर अशा या रसिकानंदांना 3 पुत्र होते आणि त्यांची नावं होती श्री राधानंद, श्री कृष्ण गोविंदा आणि श्री राधा कृष्ण असे हे 3 पुत्र होते. आणि गोपी वल्लभपूर येथील श्री श्री राधा गोविंद देवांचे सध्याचे सेवक जे आहेत हे त्यांचेच सगळे वंशज आहेत. त्यांनी श्री श्यामानंद सतक, श्री मदभग वस्तक तसेच इतर भजन आणि गीतं रचली आहेत. त्यांच्या श्रीपद गोपीवल्लभपुराला कलकत्त्याहून खगावपूरला ट्रेननी आणि तिथून गोपीवल्लभपूरला बसनी जाता येतं. तिथे पुरी येथे रसिकानंदांचं एक मंदिर देखील आहे. तर ही होती रसिकानंदांची थोडक्यात माहिती. धन्यवाद. हरे कृष्णा.
हरे कृष्णा प्रभूजी. प्रभूजी, एवढी छान माहिती तुम्ही रसिकानंद प्रभूबद्दल काढली, पण खूप अभ्यास करता याच्याबद्दल याचे आम्ही सगळे भक्त इथे तुमचे खूप आभारी आहोत. एवढी डिटेल माहिती तुम्ही काढली आणि वेळ काढून आम्हाला इतकं छान त्यांच्या पूर्ण आयुष्याबद्दल माहिती दिली की कशी त्यांनी त्यांची भक्ती त्यांनी वाढली, कशी त्यांचे जे प्राणीमात्र पण होते जसे हत्ती आणि वाघ वगैरे पण कसे त्यांच्या पुढे नम्र झाले, हे ऐकून खूप छान वाटलं. आजच्या या विषयावर कोणाचे प्रश्न असल्यास आपण घेऊ शकतो.
प्रभूजी, आपल्याला दुसरं पुढच्या पण एक सेशन घ्यायचं आहे.
ठीक ठीक आहे प्रभूजी, मग आपण आता ह्या सेशनसाठी इथेच थांबूया.
आपण इथे थांबूया.
हरे
धन्यवाद. हरे कृष्णा.
हरे कृष्ण.